नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता रियाच्या हातात पैसे टेकवतो आणि मग लागतो लगेच निघायचा, अजिबात माझ्या गाडीत बसायचं नाही, सारखे पैसे पैसे करत होते ना, हे घे तुझे पैसे आणि फुट इथनं, असे म्हणून सत्या आता रियाला तिथनं हकलतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते किती युजलेस माणूस आहे ना हा, असे म्हणून आता लगेच रिक्षावाल्याला थांबवत असते. त्याच वेळेस आता सत्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा रागाच्या भरात तो आपल्या गाडीवरती हात आदळणार, तेच त्याला मीराचं बोलणं आठवू लागतं. जर तुम्हाला अतिशय राग येत असेल तर तुम्ही माझा चेहरा आठवा आणि मग तुमचा राग शांत होईल. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूचा चेहरा आठवतो, त्याचा राग थोडासा शांत झालेला असतो. त्याच वेळेस आता रिया रिक्षात बसते आणि मला लागते युजलेस वेडा माणूस आहे हा वेडा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते ए फूट म्हटलं ना लगेच फुटायचं इथनं. त्याच वेळेस आता रिया तिथनं जाताच सत्य म्हणू लागतो धूमकेतू अगदी बरोबर बोलती, धूमकेतूचा चेहरा समोर आणला की या असल्या चिचुंद्र्या पोरी आपोआपच डोळ्यासमोरनं गायब होतात. खरंच माझा राग शांत झालाय धूमकेतू, असे म्हणून सत्य आता घरी निघालेला असतो. तर इकडे घरी आता मीराला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण एवढं सगळं सांगूनही यांनी शेवटी पालथ्या गड्यावरती पाणीच केलं. यांचं डोसकं असं शांत राहतच नाही. कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला पण नाही, मी पण यांना सोडणार नाही, यांना ना परीक्षेत पास व्हावंच लागेल, असे म्हणून आता मीरा रूममध्ये रागानेच तिथे कॉटवरती बसलेली असते. त्याच वेळेस आता सत्या रूममध्ये येतो. आता मात्र धूमकेतू सत्याकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो धूमकेतू सॉरी बरं का, हे बघ धूमकेतू आता तू बघितलं ना मी किती रागावरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, पण ती त्या यमडीची पोरगी बिघडलेली कार्टी ती ना सारखी मला उपसायचा प्रयत्न करत होती, काय काय बोलत होती, त्यामुळे ना माझा राग डोक्यावर जातच होता. मी कितीदा पाढे म्हटलो, चकलीचे नावं घेतले, बर्फ्यांचे नावं घेतले, पण नाही धूमकेतू ती पोरगी ना ऐकायला तयारच नव्हती. त्यामुळे शेवटी ना मी तिला हकलून दिलं धूमकेतू. पण खरंच धूमकेतू मी प्रयत्न केले होते ना. तेव्हा मीरा म्हणू लागते हे बघा तुम्हाला जमणारच नाही, जमत नव्हतं ना तर हा म्हणालेच कशाला, कशाला हे सगळं केलं. तेव्हा सत्य म्हणू लागतो खरंच धूमकेतू आता पुन्यांदा अशी चूक नाही होणार धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते हे बघा आज ती पोरगी भेटली, उद्या आपल्याला तिच्या बापाला धडा शिकवायचा आहे आणि जर त्या साहेबाला हरवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या रागावरती कंट्रोल ठेवावंच लागेल आणि तुम्हाला तुमच्या बाबांची पेन्शन मिळून नाही द्यायची का? अहो जर तुम्ही तुमच्या रागावरती कंट्रोल नाही ठेवलं तर तुमच्या बाबांच्या हक्काचे पेन्शनचे पैसे त्यांना मिळणारच नाही, आपण ही केस जिंकणारच नाही, त्यामुळे तुम्हाला रागावरती कंट्रोल ठेवावं लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो धूमकेतू मी खूप प्रयत्न केला गं, पण ती पोरगी मला उपसवण्याचा प्रयत्न करत होती, सॉरी धूमकेतू, माझ्यावरती विश्वास ठेव, आता जी चूक झाली ती पुन्हा नाही होणार धूमकेतू, मला माफ कर धूमकेतू. आता मात्र इथे मीरा सत्याकडे रागाने बघत असते आणि मला लागते नाही अजिबात जमणार नाही, तुम्हाला ना काहीच जमणार नाही, असे म्हणून मीरा आता कपाटाजवळ जाते. आता ती कपाट उघडते, त्याच वेळेस सत्या तिच्या पाठोपाठ येतो. आता लगेच मीरा जोरात दरवाजा लावते आणि सत्याचं बोट गुंततं. आता त्याच्या बोटाला लागलेलं असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अयो धूमकेतू, अगं हळूच की, खरंच सॉरी ना धूमकेतू, माझ्यावरती विश्वास ठेव, अजून एक संधी दे धूमकेतू, मी पुन्हा काही अशी चूक करणार नाही. हवं तर मी त्या पोरीला पुन्हा घरी सोडून येऊ का, माझ्या गाडीतनं सोडून येऊ का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, ती पोरगी तुमची वाटच बघत असेल ना, ती तिथून हल्लीच नसेल ना, काय तर म्हणे मी आता सोडून येतो, काही गरज नाही तुम्हाला ना, हे जमणारच नाही, अजिबात तुम्ही हे करू शकत नाही असे म्हणून आता सत्याकडे मीरा रागानेच बघत असते. त्याच वेळेस इकडे आता निरूपा आणि पंकज हॉलमध्ये आता देविकाची वाट बघत असतात. तेवढ्यात आता दरवाजा वाजतो. आता लगेच निरूपा पटकन दरवाजा उघडते. आता देविका आतमध्ये येताच निरूपा म्हणू लागते, देविका तुला गरम होतंय का, थांब मी फॅन लावते, फॅन, जा बरं पंकज पटकन पाणी घेऊन ये. आता लगेच देविकासाठी इथे निरूपा पाणी घेऊन येते. त्याच वेळेस आता देविका मनाशीच म्हणू लागते, काय चालू आहे या दोघांचं, एवढं का वाट बघत होते? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी तुला गरम होत असेल तर रूममध्ये चल, तिथे ए सी लावूया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो जा जा ए सी लावा, तिथे बसा, मी ना देविका तुझ्यासाठी गरमागरम मस्त आल्याचा चहा करून आणते. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झाले तुम्हा दोघांना, सगळं काही ठीक आहे ना आई, सगळं काही ठीक आहे ना व्यवस्थित? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो सगळं काही व्यवस्थित आहे, पण तुला काय हवं आहे का, तुला काय हवं असेल तर मला सांग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय झालंय आई? त्याच वेळेस पंकज आणि निरूपा दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा देविका विचारू लागते, काय झालंय आई, सांगा ना. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना देविका, आपल्याला हप्ता भरावा लागेल गं, हप्त्याची वेळ जवळ आली, मला पैसे हवे होते. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, फक्त एवढंच नाही, मग त्यात एवढं तरी काय, यावेळेस जरा प्रॉब्लेम आहे, यावेळेस काही हप्ता भरू शकत नाही, आपण पुढच्या वेळेस भरू. त्याच वेळेस आता निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही देविका, अगं असं कसं जमेल, अजिबात जमणार नाही असे म्हणून आता लगेच ती देविका ती ओरडते. त्याच वेळेस आता पंकज लगेच निरूपाला खुणावतो आणि शांत करतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं सतरा लाखाचं कर्ज घेतलंय ना, हप्ता तर भरावंच लागेल, नाही भरलं तर खरंच खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा देविका म्हणू लागते, हो का, एवढंच आहे ना, मग त्यात काय अवघड आई, पंकज तर चांगला जॉब चालू आहे की नाही, मग यावेळेचा हप्ता पंकज भरेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आलेच रूममधून असे म्हणून आता देविका लगेच आपली पर्स घेऊन रूममध्ये निघून जाते. आता मात्र निरूपाला तर खूपच टेन्शन आलेलं असतं. इथे बबड्याला तर धक्काच बसलेला असतो, काय मी आणि हप्ता, मला तर इथे नोकरीसुद्धा नाही आणि मी हप्ता कुठून भरणार आहे. आता दोघेही टेन्शनमध्ये एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे रूममध्ये सत्या तर मीराला म्हणत असतो, धूमकेतू खरंच एकदा विश्वास ठेव ना गं, मला जमेल सगळं काही, मी प्रयत्न करतो ना, खरंच बघितले ना मी प्रयत्न केले ना कितीदा. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, तुमच्या प्रयत्नांचं काय लोणचं घालायचं का, अहो कितीदा सांगितलं मी तुम्हाला, रागावरती जरा कंट्रोल ठेवा, पण नाही ऐकायला तयारच नाही. नाही नाही चला, तुम्हाला होत नसेल ना तर हो म्हणूच नका, जा बरं तुम्ही तिकडे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी सांगितलं ना तुला, मी कितीदा प्रयत्न केले पण तू पण ना ऐकायला तयारच नाही, बरं जाऊ दे, मी नाही ठेवणार माझ्या रागावरती कंट्रोल, मला नाही करायचं हे सगळं असे म्हणून सत्य आता कॉटवरती बसतो. तेव्हा मीरा आता सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हो ना, नाहीच जमणार तुम्हाला ते. तुमच्या बाबांसाठी तुम्ही एवढं समज करूच शकत नाही ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, बापासाठी मी हे समज करायला तयार आहे. त्या ढवळीकरला धडा शिकवायचा आहे गं, मला बापाच्या हक्काचे पैसे मिळवून द्यायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग मी म्हणते तसं करताल ना, पण मुळात म्हणजे मी सा जे सांगते ते तुम्हाला पटतंय ना. तेव्हा सत्य आता मान डुलावू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मग का जमत नाही आहे, का प्रयत्न सोडताय तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, सॉरी धूमकेतू, माझ्यावरती विश्वास ठेव, अजून एक संधी दे. आता बघ उद्या मी अशी चूक करणारच नाही, अजिबात करणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, नक्की ना, तुम्ही मी म्हणताय तसं करणार ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नक्की, उद्या तुला ना मी सांगतो धूमकेतू, माझ्या गाडीची शपथ, मी उद्या काहीही चूक करणार नाही. तेव्हा मीरा आता सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय खरंच? तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे गाडीची नाही, निरूपाची शपथ, हवं तर बबड्या बबडी आणि निरूपा या त्रिकोटांची शपथ घेऊन सांगतो, उद्या मी अशी चूक करणार नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, मग उद्या तुमची पुन्हा परीक्षा होणार, मग त्या परीक्षेत तुम्हाला पास व्हायचं की नापास व्हायचं हे तुम्ही ठरवायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल, असे म्हणून कपाटातनं टावेल घेतो आणि सत्या आता हळूच म्हणू लागतो, आता उद्या कुठली परीक्षा घेणार आहे हे धूमकेतू कुणास ठाऊक. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय बोलले? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही, आलोच मी फ्रेश होऊन, असे म्हणून आता लगेच सत्या इकडे बाथरूमकडे जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला काय वाटलं, आज जे झालं ते संपलं, आता उद्या तर याहून कठीण परीक्षा द्यावी लागेल तुम्हाला, मी तुमच्या रागावरती कंट्रोल करूच देणार नाही, तुमचा राग शांत करणार मी, असे आता मीराने ठरवलेले असते. तरी ते दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता सत्या झोपलेला असतो. त्याच वेळेस आता सत्याला जाग येते. तेव्हा सत्या उठतो आणि आपले बोटं बघू लागतो. अरे बापरे, आज तर धूमकेतूने बोटही चहात बुडवली नाही, अजून तरी काही केलं नाही, म्हणजे अजून परीक्षा घेतलेली नाही, मला सावध राहावं लागेल, असे म्हणून सत्या तर दरवाजाकडे बघत असतानाच आता मीरा चहा घेऊन आलेली असते. आता मात्र सत्या घाबरतो आणि धूमकेतूकडे एकटक बघू लागतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय बघताय तुम्ही? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, चहा आणलाय का? असे म्हणून लगेच त्या चहामध्ये बोट बुडवणार. तेच मीरा म्हणू लागते, अहो काय करायलाय तुम्ही, हे समजा काय चालू आहे, चहा पिऊन घ्या गुपचूप. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ते चहात बोट घालून बघायचं होतं ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अजिबात गरज नाही, चहा पिऊन घ्या, गार होईल तो, नाहीतर माशी पडेल. आता लगेच सत्या तो चहा हातात घेतो. आता मीरा त्या कपाटातले कपडे काढत असते. त्याच वेळेस सत्या मात्र एकटक त्या चहाकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बघायली तुम्ही, त्यात फक्त चहाच आहे, दुसरं काहीच टाकलेलं नाहीये, पिऊन घ्या म्हटलं की पिऊन घ्यायचा. त्याच वेळेस सत्या आता चहा प्यायला सुरुवात करत असतानाच आता इकडे हॉलमध्ये पंकज जोरजोरात आता सत्याला आवाज देऊ लागतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आता या फुसक्याचं काय अडलंय माझ्याजवळ, मला ना कळतच नाही, असे म्हणून सत्या आता बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा हसू लागते.
आणि मनाशीच म्हणू लागते, आता झाली तुमची परीक्षा सुरू. तर आता इकडे देविका पंकजला म्हणत असते, पंकज शांत हो, कशाला ओरडतोय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही आज मी या सत्याला सोडणार नाही. निरूपा सुधाकर भाऊ येतात आणि पंकजला विचारू लागतात, अरे पंकज काय झाले? तेव्हा पंकज म्हणू लागतो, थांबा मी सांगतो तुम्हाला. त्याच वेळेस सत्या हॉलमध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए सत्या तुझी हिंमत कशी झाली रे, हे घे तुझा घाणेरडा शर्ट असे म्हणून सत्याच्या अंगावरती लगेच सत्याचा शर्ट पंकज फेकतो. त्याच वेळेस आता सत्या तो शर्ट हातात घेतो आणि पंख्याकडे रागाने बघत असतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए तुझे हे असले युजलेस कपडे माझ्या कपड्यांजवळ ठेवायचे नाही, हे असले घामाने डबडबलेले कपडे माझ्या कपड्याजवळ ठेवलेले मला चालणार नाही, माझे प्रीमियम ब्रँड कपडे, त्यामुळे तुझे ते घामाचे कपडे दूर ठेवायचे सांगून ठेवतो. आता मात्र लगेच सत्या मला लागते, ए फुसक्या. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, अजिबात जमणार नाही, तुझे हे घाणेरडे कपडे ना मला माझ्या जवळ नको आहे, किती घाण वास येतोय त्यांचा. आता निरूपा लगेच हसू लागते. त्याच वेळेस सत्याला राग येतो. सत्या लगेच पटकन आता पंकज जवळ येतो आणि त्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय रे तुझ्या तर ना, असे म्हणून त्याला जोरजोरात मारणार असे ओढू लागतो. तर आता लगेच तेवढ्यात मीरा येते आणि आता इथे निरूपा सुधाकर भाऊ सत्याला म्हणत असतात, अरे सत्यजित सोड सोड, नको मारू त्याला. तेव्हा आता सत्या त्याला कॉलर पकडून गोल गोल बिंगवणार आणि मारणार. तेच मीरा म्हणू लागते, अहो. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. आता मात्र मीरा त्याला खुणावते, तुमची परीक्षा चालू आहे असे म्हणू लागते. तेव्हा लगेच आता सत्या पंकजची कॉलर पकडून पंकजला म्हणू लागतो, शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव असे आता उलटे आकडे सत्या मोजू लागतो. आता एवढं झाल्यानंतर लगेच सत्या आता काजू कतली, बर्फी असे गोड पदार्थांची नावं घेऊ लागतो. त्यानंतर मित्रांची नावं घेऊ लागतो. आता मात्र पंकज, निरूपा, देविका सगळ्यांना धक्काच बसतो, या सत्याला नेमकं झालंय काय? त्याच वेळेस आता नव्वद, एकोणनव्वद असे आता पुन्हा आकडे मोजू लागतो. आता मात्र लगेच सत्याचा राग काय शांत होईनासा झालेला असतो. आता सत्या गाणं म्हणू लागतो, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, काळा काळा कापूस पिंजला रे, तू आता तुझी बारी. आता मात्र पंकज, देविका सगळेजण आता इथे सत्याकडे बघत असते, याला काय झालंय? त्याच वेळेस आता स लगेच पंकज हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघा बघा बघ मम्मा, हा दिवसा ढवळ्या दारू ढोसून आलाय, बघ कसा बोलतोय, कसा वागतोय तू. आता सर्वजण म्हणजे तिघेही आता इथे सत्याला हसत असतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बघ बघ देवका कसा दारू पिऊन बोलतोय, याच्याशी काय भांडावं, बोलायची सुद्धा लायकी नाही याची. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं झालं पंकज तू याचा शर्ट बघितला, आता ना तू तुझे सगळे कपडे लॉन्ड्रीमध्ये टाक, हे असले घाणेरड्या कपड्यांजवळ तुझे कपडे अजिबात नकोय. तेव्हा लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, बघितलं ना देविका कसा दारू ढोसून आलाय, हा फालतू फालतू एक नंबरचा, याचा शर्ट फालतू, हा फालतू आणि याची ती गाडीसुद्धा फालतू. आता सत्याला गाडीचं नाव घेताच खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस सत्या आता पुन्हा उठतो आणि लगेच इथे पंकजची कॉलर पकडून त्याला मारू लागतो. तेव्हा लगेच आता सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. तेव्हा लगेच धूमकेतू आता रागाने सत्याकडे बघते आणि त्याला खुणावते. आता मात्र लगेच मीरा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता पंकज आणि निरूपाला पुन्हा धक्का बसतो. हा मारायला जातो आणि थांबतो का, याला नेमकं होतंय काय? तेव्हा लगेच सत्या आता मीराला आवाज देत आता रूममध्ये पळू लागतो आणि लागतो, धूमकेतू सॉरी सॉरी, पन्नास एकोणपन्नास अठ्ठेचाळीस असे आता आकडे मोजत तो रूममध्ये निघून जातो. तेव्हा पंकज, देविका सगळ्यांना तर धक्काच बसतो, या सत्याला झालंय तरी काय? त्याच वेळेस इकडे आता मीरा रागातच रूममध्ये आलेली असते. तेव्हा सत्या आता मीराजवळ येतो आणि म्हणतो, सॉरी धूमकेतू, पण बघितलं ना तो फुसक्या मला कसं बोलत होता, मला उपसवत होता. अगं माझ्या गाडीबद्दल असं कसं बोलू शकतो तो, सांग ना धूमकेतू, मी काय करू तूच सांग आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, तो तसाच बोलतो हे तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही दोघं लहानपणापासून एकत्र राहता ना, मग तो पंकज कसा आहे हे तुम्हाला माहिती नाही का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं पण तो कसा बोलतो तू बघितलं ना धूमकेतू, सकाळ सकाळ त्याला काही नीट बोलता येत नव्हतं का? एवढं सगळं झालंच नसतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, त्याला येत नव्हतं नीट बोलता, पण तुम्हाला तर येत होतं ना. अहो तुम्ही घरातल्यांशी नीट राहू शकत नाही तेव्हा बाहेर कुठे जमणार आहे तुमचं? तुम्ही घरातल्यांबरोबर राग शांत ठेवू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला जमणारच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी ना, खरंच चुकलं माझं, पण मी तरी काय करू, तू फुसक्या कसा बोलत होता तू बघितलं ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही छे, तुम्हाला जमणारच नाही, तो पंकज आणि तुमच्यात काही बदल नाही, तोही तसाच आणि तुम्हीही तसेच, त्यामुळे इथून पुढे ना त्या पंकजला कधी नावं ठेवत जाऊ नका आणि बोलत जाऊ नका, कारण तुमच्यात आणि त्यांच्यात काही फरकच नाही. आता मात्र सगळे सत्य म्हणू लागतो, हे धूमकेतू जाऊ दे तिकडे, त्या फुसक्याला मी सोडणार नाही आहे, कारण आता माझा राग डोक्यात गेलाय. कितीदा सांगू मी धूमकेतू, मी प्रयत्न करतोय पण नाही जमत आहे मला, मला ना हे समजा करायचंच नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला जमणारही नाही आहे ते, कारण तुमच्या बाबांसाठी तुम्ही एवढं सगळं करू शकत नाही ना, त्यांची हक्काची पेन्शन त्यांना मिळवून देऊ शकत नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, सॉरी धूमकेतू, चुकलं माझं, पण मी काय करणार होतो, बघितलं ना तो बबड्या कसा वागत होता माझ्याशी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग तुम्ही त्याला सॉरी म्हणू शकत होता. आता तुम्ही लक्षात ठेवा, समोरचा माणूस कसाही वागू द्या, तुम्हाला तुमचं डोसकं शांत ठेवायचे आणि त्यासाठी इंग्रजांनी आपल्याला तीन शब्द दिलेले आहेत, सॉरी, thank you आणि प्लीज. या तीन शब्दाचा वापर करायचा आणि सगळं काही विस्कटलेलं जे असतं ना ते नीट करायचं. त्यामुळे ना तुम्ही आता जाऊन पंकजला सॉरी म्हणा. तेव्हा सत्य म्हणा, तू काय त्या फुसक्याला सॉरी आणि मी अजिबात जमणार नाही धूमकेतू, आपण हे समजा करू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही जमणार ना, मग हो म्हणताच कशाला, मी म्हटलं होतं की नाही तुम्हाला काय बी जमवू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, सॉरी धूमकेतू, चुकलं माझं, मी ना तू म्हणतो तसंच करणार आहे, बापासाठी मी हे समजा करायला तयार आहे धूमकेतू. तेव्हा लगेच सत्य आता कान पकडू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कान पकडण्याची गरज नाही आहे, डोसकं शांत ठेवायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मग तू म्हणशील तसं करायला तयार आहे मी धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग आता यातला एक शब्दाचा वापर करा, सॉरी या शब्दाचा वापर करा आणि पंकजला सॉरी म्हणा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय धूमकेतू, मी त्या पुसक्याला सॉरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला हे करावंच लागेल. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे पण मग मी पुढे काय करू? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही ना आज ना तुमच्या गाडीतनं प्रेमाने त्या बबड्याला ऑफिसला सोडायला जा, प्रेमाने अगदी आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे चालेल धूमकेतू. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे पंकज आता बॅग घेऊन खोटं नाट्य ऑफिसला निघालेला असतो. त्याच वेळेस आता रूममधनं सत्य येतो आणि मला लागतो, ए पंकज अरे थांब की. आता लाडातच सत्या इथे पंकज जवळ येतो. पंकज मात्र घाबरतो, त्याला वाटतो की सत्य मला मारतोय की काय. त्याच वेळेस सत्य आता त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, अरे पंकज माझ्या बबड्या, आज मी तुला ऑफिसमध्ये सोडायला येतो माझ्या गाडीतनं. आता निरूपाले आणि पंकजला तर धक्काच बसतो, कारण आता सत्यासमोर तर येणार नाही ना की पंकजला नोकरीच नाही. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.